दोन टवाळखोर मुलांच्या छेडछाडीला कंटाळून एका आठवीत शिकणाऱ्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बीडमध्ये घडली आहे. सविस्तर माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार बीडमधील केज तालुक्यातील औरंगपूर येथील हर्षदा दत्तात्रय फसके ही चौदा वर्षीय मुलगी आदर्श कन्या विद्यालय बनसारोळा येथे आठवीच्या वर्गात शिकत होती. हर्षदाला कुंभेफळ येथील संकेत राहुल शिंदे व सोमनाथ रघुनाथ डिवरे हे दोन तरुण त्रास देत होते. हे दोन तरुण मोटरसायकल आडवी लावून आणि खडे मारून तिची छेड काढायचे. हर्षदाने याबाबत आपल्या पालकांना माहिती दिली होती. त्यानंतर तिच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी छेड काढणाऱ्या मुलांच्या पालकांना हा प्रकार सांगितला होता. तसंच या दोन्ही मुलांना समज देखील देण्यात आली होती. मात्र याचा काही फरक न पडता दोन्ही तरुण तिची छेड काढतच होते. दोन एप्रिलला हर्षदा पेपरला गेली होती. तेव्हा तिला संकेत शिंदे व सोमनाथ डिवरे यांनी तू आमच्यासोबत चल, नाहीतर तुला परीक्षा देऊ देणार नाही असा दम दिला होता. यानंतर हर्षदाने पाच एप्रिलला दुसरा पेपर दिला. सततच्या होणाऱ्या छेडछाडीमुळे हर्षदा मानसिक तणावात होती. पाच एप्रिल दोन हजार चोवीस ला पेपर सुटल्यानंतर घरी येऊन हर्षदा निवांत बसली होती. दुपारी तीन ते चारच्या सुमारास हर्षदाला चक्कर आली. त्यावेळी तिने शेतात फवारणीसाठी आणलेले मार्शल नावाचे विषारी औषध पिल्याचं सांगितलं. त्यानंतर तिला नातेवाईकांनी अंबाजोगाई येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना तिचा बारा एप्रिलला मृत्यू झाला. टवाळखोरांच्या त्रासाला आणि त्यांच्या छेडछाडीला कंटाळून अल्पवयीन शाळकरी मुलीला जीव गमवावा लागल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली असून परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात संकेत राहुल शिंदे आणि सोमनाथ रघुनाथ डिवरे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.